चिमण्या गोष्टी. नमस्कार मुलांनो, आज आपण एका महान व्यक्तिमत्वाबद्दल जाणून घेणार आहोत, SavitribaiPhule. SavitribaiPhule ह्या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका आणि समाजसुधारक होत्या. चला तर मग त्यांच्या प्रेरणादायी जीवनयात्रेची सुरुवात करूया. SavitribaiPhule यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. वयाच्या अवघ्या 9व्या वर्षी त्यांचे लग्न 12व्या वर्षाच्या महात्मा ज्योतिबा फुले यांच्याशी झाले. सावित्रीबाई या शिक्षित नव्हत्या, पण महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्यांना वाचन लेखन शिकवले. त्यानंतर SavitribaiPhule यांनी केवळ शिक्षणच घेतले नाही, तर देशातील पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. 1848 मध्ये सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी मुलींसाठी पहिली शाळा स्थापन केली. त्यावेळी मुलींना शिकण्याची परवानगी नव्हती, परंतु सावित्रीबाईंच्या धैर्याने आणि शिक्षणाच्या आवडीमुळे अनेक मुलींना शिक्षणाची संधी मिळाली. मुलांनो, तुम्हाला माहित आहे का, सावित्रीबाईंना शाळेत जाताना अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. त्यांच्या अंगावर कचरा, गाळ, शेण फेकले जात असे, पण त्या हार मानल्या नाहीत. महिलांच्या शिक्षणाबरोबरच त्यांनी विधवांसाठीही खूप काम केले. त्या विधवा पुनर्विवाहासाठी लढल्या आणि अनाथ मुलांसाठी आश्रमही उघडले. त्यांनी एका विधवा महिलेच्या मुलाला दत्तक घेतले, ज्याचे नाव यशवंत फुले होते आणि तो नंतर प्रसिद्ध डॉक्टर बनला. महात्मा ज्योतिबा फुले यांनी स्थापन केलेल्या सत्यशोधक समाजात SavitribaiPhule महिला विभागाच्या प्रमुख होत्या. त्या नेहमीच दलित, विधवा आणि स्त्रियांच्या हक्कासाठी लढत राहिल्या. 1897 मध्ये पुण्यात प्लेगची साथ पसरली. सावित्रीबाई स्वतःचा जीव धोक्यात घालून प्लेगग्रस्तांची सेवा करत होत्या. दुर्दैवाने या सेवा कार्यात त्यांना प्लेग झाला आणि 10 मार्च 1897 रोजी त्यांचे निधन झाले. मित्रांनो, SavitribaiPhule यांचे जीवन आपल्याला शिकवते की शिक्षण आणि समाजसेवा किती महत्वाची आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि ChimnyaGoshti चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.